श्री Swami Samarth. रोज दिवा लावताना दिव्यात एक वस्तू नक्की टाका, घरात आजारपण नावाला सुद्धा उरणार नाही. दिवा लावताना पैसा खेचणारी ही एक वस्तू दिव्यात नक्की टाका, घरात अपार श्रीमंती येईल. ही गुप्त पद्धत लक्ष्मीच्या प्रसन्नतेसाठी करून बघा. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक गुप्त गोष्ट सांगणार आहे जी तुमच्या जीवनाचा प्रवाहच बदलून टाकेल. देवघरात रोज दिवा लावतो, पण त्यात ही एक वस्तू टाकली तर आजारपण तुमच्या घरचा रस्ता कायमचा विसरून जाईल. हा उपाय इतका सोपा आहे की रोज काही सेकंद दिले तरी आयुष्यभर भरभराट तुमच्या घरी येत राहील. शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गुप्त वस्तूचं नाव, तिचं पौराणिक संदर्भ आणि दिव्यात टाकल्याने होणारे चमत्कारिक फायदे सांगणार आहे. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये जय लक्ष्मी माता लिहायला नक्की विसरू नका. देवपूजेत दिव्याचं महत्त्व काय आहे? आपल्या भारतीय संस्कृतीत दिव्याला सात्विक प्रकाशाचं स्त्रोत म्हटलं जातं. दिवा म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक. जेव्हा आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा तो केवळ प्रकाश देत नाही, तर आपलं मन, घर आणि वातावरणही तेजोमय करतो. दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, सकारात्मक कंपनं निर्माण होतात. स्कंद पुराणात असं म्हटलं आहे की यत्र दीपः सदा ज्योती तत्र लक्ष्मीः निवासिनी. जिथे दिवा पेटतो तिथे लक्ष्मीचा वास असतो. दुसरे, दिवा कशाचा असावा? साधारणपणे दोन प्रकारचे दिवे प्रचलित आहेत, तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा. तुपाचा दिवा हा सर्वात पवित्र मानला जातो. तूप म्हणजे सात्विकतेचे मूर्त स्वरूप आहे. हा दिवा लावल्याने देवाला प्रसन्नता लाभते. तेलाचा दिवा विशेषतः तीळ तेल किंवा सरसो म्हणजे मोहरीचा तेलाचा दिवा लावल्याने पितर प्रसन्न होतात आणि अडथळे दूर होतात. पण लक्ष्मी पूजेसाठी, घरातील शांततेसाठी तुपाचा दिवा सर्वश्रेष्ठ मानला जातो. दिव्यात कोणती वस्तू टाकावी? आता येतो सर्वात महत्त्वाचा मुद्दा. दिव्यात एक छोटीशी वस्तू टाकली की दिव्याची शक्ती अनेक पटीने वाढते. ती वस्तू म्हणजे लवंग, क्लोव्ह, लवंगा.
लवंगाला आपल्या संस्कृतीत अतिशय पवित्र स्थान आहे. विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रिय मानली जाणारी ही वस्तू आहे. दिव्यात तुपाबरोबर लवंग टाकून तो दिवा देवघरात लावला की घरातील आजारपण, नकारात्मकता, वादविवाद यांचा प्रभाव संपूर्णपणे संपतो. चौथे, पौराणिक संदर्भ काय आहे? तर गरुड पुराणात असं म्हटलं आहे की लवंगाचा सुगंध यमदूतांनाही दूर पळवतो. लक्ष्मी पुराणात लवंगाला समृद्धीची बीज म्हटलं आहे. दक्षिण भारतात लवंगांचं महत्त्वपूर्ण स्थान आहे. तिथे दिव्यात लवंग टाकून दरवाजाजवळ दिवा ठेवला जातो, कारण त्यामुळे घरात संपन्नता वाढते असं मानले जाते. 5. दिव्याची पूजा कशी करावी? सकाळी लवकर स्नान करून देवघर स्वच्छ करून घ्यावे. तुपाचा किंवा तेलाचा दिवा तयार करावा. दिव्यात 2 लवंगा, अखंड लवंगा टाकाव्यात. दिवा पेटवून देवासमोर ठेवावा. दिव्याला नमस्कार करून प्रार्थना करावी, हे दिव्या, माझं जीवन प्रकाशमान कर. हा दिवा उंबरठ्यावरही ठेवू शकता, कारण उंबरठ्यावर लावलेला दिवा घरात प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नकारात्मक शक्तीला थांबवतो. 6. लवंगाचे फायदे. दिव्यात लवंग टाकून लावलेल्या दिव्यामुळे आजारपण दूर
घरात भांडण, तणाव,
ऊर्जा कमी होते, लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाचे अनेक मार्गे मोकळे होतात.
मुलांच्या शिक्षणात प्रगती
होते. कौटुंबात सौहार्द निर्माण होतं. सातवं, लवंगाचं पाणी शिंपडल्याने काय फायदे होतात? तर दिव्यात जाळलेली लवंग नंतर पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडलं तर दारिद्र्य दूर होते. त्या पाण्याने घर पुसल्यास घरात सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. विशेषतः शनिवारच्या दिवशी हे पाणी शिंपडल्यास शनिदोष शांती होते. 8. आर्थिक प्रगतीसाठी दिव्याचा उपयोग. शुक्रवारच्या दिवशी दिव्यात लवंग टाकून लक्ष्मीसमोर ठेवला की पैशांचं आकर्षण वाढतं. व्यापार, नोकरी, व्यवसाय सर्व क्षेत्रात प्रगती होते. जे घर कायम पैशाच्या टंचाईत असतं त्या घरात हळूहळू बरकत यायला लागते. 9. दिव्यामुळे घरात पसरणारी सकारात्मकता. लवंगाचा सुगंध मानसिक शांतता देतो. त्याचबरोबर नकारात्मक विचार दूर होतात. राग, अहंकार, वाद यावर नियंत्रण मिळते.
दिव्याचा प्रकाश मनाला स्थिरता प्रदान करतो. त्याचबरोबर देवघरात रोज दिवा लावायचा आणि तो कसा लावायचा तर शक्यतो तुपाचा दिवा वापरा. त्यात 2 लवंगा टाका. दिव्याला देवासमोर तसेच उंबरठ्यावर देखील ठेवा. नंतर त्या लवंगांचं पाणी घरात पाणी शिंपडा. तुम्ही पाहाल की हळूहळू आजार, दारिद्र्य, वादविवाद नाहीसे होत आहेत आणि आपल्या घरात शांती, संपन्नता आणि लक्ष्मी माताचा वास होत आहे हे तुम्हाला स्वतःला जाणवून येईल. श्री Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Thanks for watching. Please like, share and subscribe for more videos. Thank you.